नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. शिरपूर तालुक्यातील जळोद आश्रमशाळामधील झालेल्या गैरव्यवहाराची चौकशी करा, आदिवासी समाजाचे धुळ्यात मोर्चा. शिरपूर तालुक्यातील जळोद येथील अनुदानित आश्रमशाळेचे संबंधित प्रकरणात खोटे व बनावट कागदपत्रे सादर करून दोन कोटी सतरा लाख छप्पन्न हजारपेक्षा अधिक इमारत भाडे बेकायदेशीरपणे काढून घेण्यात आल्याचा आरोप करत संबंधितांविरुद्ध कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी आज संतप्त नागरिकांनी केलेली असून त्या संदर्भात आज रोजी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदन देत विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयासमोर आदिवासी समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. दरम्यान आजच्या या आंदोलनात आदिवासी समाजाचे महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आश्रम अनुदानित आश्रमशाळा जळोद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष अशोक पाटील यांनी सव्वा दोन कोटी रुपयाचा तो भ्रष्टाचार केलेला आहे खोटे दस्तावेज दाखल करून. त्या संदर्भात आम्ही इथं आज ठिय्या आंदोलन केलं होतं की त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा, कारण वरिष्ठांचा आदेश होता प्रकल्प अधिकाऱ्यांना की यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, परंतु प्रकल्प अधिकारी हे गुन्हा दाखल करायला टाळाटाळ करतात. ते कुठल्याही पत्राचा कसाही संदर्भ टाकून देतात आणि म्हणतात की ते आता न्यायप्रविष्टीत आहे, मग आम्ही वरच्यांकडनं परत मार्गदर्शन मागवलं आहे. मित्रांनो, जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत न्यायालयामध्ये जाण्याचे अधिकार नाही, कारण जर गुन्हा सिद्ध झालाय त्यांच्या चौकशी अहवालामध्ये सगळं मेन्शन आहे की सदर व्यक्तीने असा असा घाड केलेला आहे. त्या अनुषंगाने वरिष्ठ अप्पर आयुक्त आदिवासी विकास यांनी प्रकल्प अधिकाऱ्यांना पत्र दिलं, पण तरी देखील प्रकल्प अधिकारी साहेब गुन्हा दाखल करत नाही. आज देखील सगळे जे आदिवासी बांधव आहेत यांना ना जेवण ना नाश्ता ना पाणी, ताना उन्हाचे त्यांच्या हक्काचा पैसा दुसऱ्याच्या तिजोरीत टाकण्यात आला, दुसऱ्याच्या खिशात टाकण्यात आला, परंतु त्यांना आश्वासन देण्यात आलं नाही. म्हणून यांचं यांना कुठल्याही प्रकारचं फिजिकली प्रॉब्लेम नको व्हावा यांच्या याच्याकरनं आणि साहेबांनी जे आम्हाला लेखी आश्वासन दिलं की जो प- आम्हाला वरिष्ठांचा जसाही आदेश आला तर आम्ही गुन्हा दाखल करू. ऑलरेडी वरिष्ठांनी आदेश दिला आहे तरी ते असं म्हणतायत. तर आमची पुढची भूमिका आता एकच राहील, जर यांनी गुन्हा दाखल केला नाही तर भविष्यात आम्ही कोर्टामध्ये जाऊन सगळ्यांवरती गुन्हा दाखल करू.